हे पहा, नवीन मशीनला एक गोष्ट महत्त्वाची की उलटं फिरू द्यायचं नाही. दोरा अटकायचे दोन कारणं. पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे उलटं चाक फिरलं का दोरा अटकतो, त्या बाजूला चाक नाही फिरू देते, चाक आपल्याचकडे फिरलं पाहिजे. दुसरं सर्वात महत्त्वाचं कारण, सुईचा दोरा मोकळा सोडायचा नाही. तो जो दोरा मोकळा सुटला तर सरळ जाऊन खाली जिथं डबी लावतो तिथं जाऊन अटकतो. मशीनमध्ये दोरा अटकला म्हणजे डोकं घ्यायचं, कळवणला यायचं. हां, दोरा जर अटकू द्यायचं याचं एकदम सोपी पद्धत आहे. आधी काय करायचं, डबी लावली आपण, दोरा वळला आहे, आधी काय करायचं आहे बघ, हा दोरा इकडं नाही धरायचा, ह्या बाजूला धरायचा. एकदा सुई खाली जाऊन वरती आली का डबीचा दोरा वरती येतो. हां, इथं राहील लक्षात तुम्हाला, एकदम सोपं आहे. आणि आपल्या मशीनला दोन दाबे दिलेले आहेत, इतर मशीनचं खूप जास्त पसारा असतो, पण हे आपलं सोपं आहे. ह्या दाब्यावर पिको म्हणजे पिको म्हणजे पिकोच करायचा, दुसरा शिलाई प्रकार करायचा नाही. आणि हा जो दाबा आहे ना, ह्याच्यावर तुम्हाला फॉल, इंटरलॉक, ओव्हरलॉक, काच, बटन याच्यावर सगळं होईल. या मशीनवर छप्पन्न शिलाईचे प्रकार आहे. फक्त आपण म्हणतो ना बाराशे रुपयाचा मोबाईल घेणं आणि बारा हजाराचं घेणं वेगळं, तसं हे अँड्रॉइड मोबाईलसारखं आहे. हां, आता आपल्याला जर समजा साधी शिलाई करायची असेल तर याचा वापर करायचा आणि पिको करायचा असेल तर याचा वापर करायचा. हां, आता दाब बदलवणं अगदी सोपं आहे. काय करायचं, दाब बसवताना हा जो दाब आहे ना याला असा थोडंसं तिरपा करून इथं अडकवायचा, नाही जायला लागला का हे थोडंसं असं वरती उचलून घ्यायचं. इथं तिरपा करून ठेवला ना, हा खाली न ठेवता दोघी बोटाने असं वरती उचलायचं. हां, दोघी बोटाने वरती उचलला का हाताने हा नट जेवढा टाईट करता येईल तेवढा टाईट करून घ्यायचा. मात्र हा खाली ठेवल्यावर असा सैल ठेवायचा नाही, हा असा व्यवस्थित फिट करायचा. का सांगतो मी, आपल्या वस्तूची खराबी व्हायला नको. हां, आलं लक्षात? हं. आता नुसतं दाब बदलवला म्हणजे पिको होणार नाही. आता इकडं लक्ष द्या, सर्वात महत्त्वाचं काय माहिती आहे का, हे बघा तुम्हाला डबे लावायचं माहिती झालं, दोरा वळायचं माहिती झालं, हे पण तुम्हाला माहिती आहे जाड बारीकचं. हं? तुमच्यासाठी हे घड्याळ नवीन आहे. या घड्याळावर बघा झिरो एक दोन तीन चार पाच असे नंबर आहेत, उजवीकडून डावीकडे. आणि इथं एफ आणि बी, एफ म्हणजे फॉरवर्ड, बी म्हणजे बॅकवर्ड. आता आपल्याला इथून खाली नाही येऊ द्यायचं, इथून वरती, इथून वरती जसे जसे नंबर वाढवणार ना तुम्ही तसं शिलाईचा टाका म्हणजे शिलाईचं अंतर वाढतं. हं? जाड बारीक याच्यावर करायचं. आणि हे म्हणजे शिलाईचे प्रकार बदलवायचं. हा जर घड्याळाचा काटा झिरोवर असला, हा जर काटा झिरोवर असला तर साधी शिलाई येते, दीडवर असलं तर काजेची येते, दोनवर असलं तर फॉलची येते, तीनवर असला तर पिकोची येते. म्हणजे याचं काम काय, शिलाईचे प्रकार बदलवण्याचं. तीनच्या पुढे जाऊ द्यायचं नाही, तीनच्या पुढे गेलं का मग मशीनची सुई लगेच तुटून जाते, कारण याची निडल ही, याला आपण जे ना आडवी शिलाई अशी करू शकतो ती अर्धा इंच. तसं इथं जर बघशाल तर इथं छोटं आहे, हे एम्ब्रॉयडरीसाठी, आलं का लक्षात, आणि हे पिकोसाठीच आहे. हं? हे झालं तुमचं पिकोचं, राहील लक्षात. आणि साध्या शिलाईला काय सांगितले मी, दाब बदलवला का इकडं हे घड्याळ जे आहे ना, हे घड्याळ तुमचं ह्या नटावर ऑपरेट होतं. हे बघ, हा जर नट सैल केला तर ही स्प्रिंग बरोबर त्याला खाली ओढून धरते ही स्प्रिंग. हां, आता काय करायचं तुम्हाला समजा आता हट करायचा असला ना, एकदम सोपं आहे. हे बघ, या घड्याळ या घड्याळाचे ऑपरेट ह्या नटावर होतं इथं. हं? आलं लक्षात? साध्या शिलाईला काय सांगितलं मी, हा नट सैलच ठेवायचा, हा फिट नाही करायचा, हा झिरोवर यायला पाहिजे इथं. हं?
हे झालं. आणि इथं जाड बारीक तुम्हाला वाटलं तेवढं आपण नट सैल केला का कमी जास्त करू शकतो. हे झालं.